हां, बघा इकडे याच बेसिकवर आपण समोरचा प्रश्न घेऊया. लक्षपूर्वक आहे का? काय आहे? एनचे 12.5%, एनचे 12.5% बरोबर 185, तर एन बरोबर काय? मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं मी कशा प्रकारे करायचं. शॉर्ट ट्रिकचा वापर करा. 185 अगोदर लिहा, गुणाकारामध्ये 100 घ्या, भागाकारामध्ये. बरं, या 12.5ला आपण 12.5 असे पण लिहितो, बरोबर? म्हणून इथं 12.5 असे लिहा, बरोबर? मग काय करायचं, हा एक पॉईंट काढा इथून आणि एक शून्य इकडे <coughs> लावा, <coughs> काटापिटी करा. 25 5 125, 25 चौ 100 आणि हा शून्य, 5 8 40, 8 पंचे 8 पंचे 40चे 0 हातची 4, 8 8 64, 4 ना 4 8, हातची 6, 8 1 8 ना 6 14. म्हणजे आन्सर किती आला बेटा? 1480. आला लक्षात? 1480 समजला तुम्हाला? बघा, कॉन्सेप्ट समजण्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणे आवश्यक आहे आणि प्रॅक्टिस जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत कॉन्सेप्ट समजणार नाही. ठीक आहे, चला लाईक करा व्हिडिओला जर आवडला असेल तर, आणि पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.